आधिदैविक ताप. आधिदैविक ताप मध्ये आपल्याला कर्मधर्म संयोगानं मनुष्यदेह प्राप्त झाला. मनुष्यदेह प्राप्त झाल्यानंतर आपल्याला जो ताप या ठिकाणी उत्पन्न होतो, तो दुःख निर्माण झालं. आता कसं, एक मी दृष्टांत सांगत असतो. काही गोष्ट, काही माणसं जे होतं ते बरं होतं असं म्हणून त्याच्यावर चालत असतात. एक राजा होता. तो राजा मोठं त्याचं राज्य आणि त्या राज्यामध्ये प्रधान वगैरे सर्व असताना त्यानं काय केलं, तो शिकारीला जायचा. शिकारीला जाण्यासाठी त्यानं आपली तलवार निशाण्यावर घासली आणि निशाण्यावर ती तलवार घासताना ती लागली का नाही म्हणून ती अशी वर केली आणि असं बोट तिला फिरवलं. बोट फिरवत असताना त्याला अंदाज आला नाही आणि त्याचं बोट कटलं. त्याचं बोट कटल्यानंतर लगेच चिरगुट बांधलं आणि त्याला त्या ठिकाणी रक्तस्राव व्हायला लागला. परंतु प्रधान जवळ उभा होता. प्रधान हसला आणि प्रधान म्हटला, जे होतं ते बरं होतं. असं म्हटल्यानंतर राजाला राग आला. राजाला राग का आला? कारण त्याला वाटलं माझं बोट कटलं आणि हा म्हणतो जे होतं ते बरं होतं. म्हणून त्याला सांगितलं, सेवकाला सांगितलं, ते प्रधानाला उचला आणि काल कोठडीत टाकून द्या. काय सांगितलं? प्रधानाला उचललं आणि कारागृहामध्ये बंदिस्त केलं आणि राजा आणि त्याचं असणारं सैन्य त्याने घेतलं आणि तो शिकारीसाठी निघाला. आणि शिकारीसाठी जाताना अभयारण्यात आम्ही त्या अरण्यातून आलो, असं अभय अभयारण्य याच्यामध्ये जाता जाता ऊन असं, ते उन्हामध्ये सगळे सैन्य पाणी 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 करायला लागलं. पाण्याच्या शोधात कोणी इकडं पळ, कोणी तिकडं पळ, राजा पाणी पाणी करायला लागला. पाणी पाहत पाहता पाहता राजाचं आणि सैन्याचं त्या ठिकाणी तुटातूट झाली आणि राजा एकीकडं आणि सैन्य एकीकडं. असं करून संध्याकाळचा वेळ प्रसंग आला. कर्मधर्म संयोगानं त्या जंगलामध्ये काही जंगली माणसं त्या ठिकाणी होते आणि त्यांचं दैवत होतं, एक शक्ती होती, देवी होती. त्या देवीची पूजा चालू होती, यात्रा चालू होती आणि त्या दिवशी त्यांना त्या देवीला बळी द्यायचा होता. काय द्यायचा होता? भग द्यायचा होता. भग बळी देण्यासाठी ते माणसाचा बळी देत होते, तर माणूस पाहत होते, हा कोणी भेटतो का? ते पाहता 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 नेमके ते राजाजवळ आले. राजाला पाहिलं आणि सगळ्याजवळ भाले होते. सगळ्यांनी भाले त्या राजाला लावले, सगळ्यांनी त्याला घेरा मारला, राजाला पकडलं, राजाला घेऊन गेले त्या देवीसमोर. त्या देवीसमोर एक पुजारी होता. त्या पुजाऱ्याचं काम होतं त्या ठिकाणी कुंकू वगैरे फुलं वगैरे घे घ्यायचे आणि जो बळी त्या ठिकाणी आपल्याला द्यायचा त्या बळीला त्या ठिकाणी काय करतात त्या कुंकुम तिलक आणि त्याचे फुलं वगैरे. तुमच्याकडे आहे की नाही? आमच्याकडे आहे बळी द्यायची.
आपल्याकडे बंद केली.
कधी आता तेच कार्यक्रम चालू राहते जत्रा.
<laughs> सैलानी सैलानी.
पिराची जत्रा, अजून काही देवीची जत्रा, म्हणजे देवीला बळी. तुमच्याकडे नाही का? हे भाग्यवान आहे तुम्ही. आम आमचं लय मोकर काम आहे.
आमचे श्रीधर महाराज बंद केले.
आमच्या गावात आत्ता आठ दिवस झाले त्या पिराजवळ आणला बळीचा बकरा, वाजवत वाजवत आणतात. मग तिथं त्याला घरी नसले की कुकू हळद लावून सगळे त्याच्यावर फुलं वगैरे वाहतात आणि तिथं आणला की कापला. मग असा बकरा हा हा राजा त्या ठिकाणी कापण्यासाठी नेला, त्याला कुंकू लावलं आणि त्याच्यावर फुलं वाहिले. परंतु थांबा म्हणे, याला एकदा चेक करून घेऊ, याला कुठं व्यंग आहे का, त्याचं शरीर हे असं कुठल्या प्रकारचं त्या ठिकाणी तुटलेलं फुटलेलं नको, म्हणून त्याला चेक केलं. ते केल्यानंतर त्याचं बोट तुटलेलं होतं. बोट तुटल्यामुळं त्यांनी ठरवलं की त्या पुजाऱ्याने सांगितलं की हा चालत नाही म्हणे, काय अख्खं चांगला शाबूत माणूस पाहिजे म्हणे, असं व्यंग झालेला नको. मग द्या सोडून त्याला, त्याला सोडून दिलं. राजानं ते घोडं घेतलं आणि राजा आपल्या नगरामध्ये आला. नगरात आल्यानंतर राजाचा जीव भांड्यात पडला. कसा मासा काय मृत्यूच्या चाल आहे का, तुम्ही वाचला ना, आता कापल्या जाणार होता, परंतु ते बोट कापल्या गेलं म्हणून त्याला वाटलं आपण व्यंग झालं म्हणून आपल्याला यांनी सोडलं. आल्यानंतर त्याला वाटलं प्रधानाला जाऊन भेटावं. प्रधानाकडे गेला आणि त्या ठिकाणी असणारे पहारेदारांना त्यांना सांगितलं, अरे प्रधानाला सोडा बरं म्हणे. प्रधानाला सोडवलं आणि प्रधानाला विचारलं, मला सांग म्हणे, तू मला पाहून का हसला म्हणे? काय म्हणे, तू मला पाहून का हसला? म्हणजे तू मला पाहून नाही हसलो म्हणे मी, माझं कर्म, माझं संचित, माझं मला हसू आलं की बस मी तुमचं नुसतं बोट कापलेलं बघितलं आणि मी हसलो, तुम्ही मला काल कोठीत टाकलं. अरे म्हणे बाबा तू मला हसला पण माझं काय बेतती तुला माहिती आहे का म्हणे, काय झालं? अरे म्हणे शिकारीला गेलो आणि तिथे गेल्यानंतर त्या लोकांनी मला पकडलं, देवीचा भग द्यायचा होता, मला कापण्यासाठी नेलं, पण हे बोट कटलेलं होतं म्हणून मला त्या ठिकाणी सुटका मिळाली, मला सोडून दिलं आणि म्हणून मी वाचून तुला भेटायला आलो. म्हणे बरं झालं. काय म्हणला तो प्रधान? हे झालं, हे बी बरं झालं म्हणे, आता बी पुन्हा तसंच म्हणून राहिला का, बरं झालं म्हणे. हो बरं झालं म्हणे महाराज. हा म्हणे कसं काय बरं झालं म्हणे, कसं तुम्हाला सांगतो म्हणे, आता तुमचं बोट कटलं, तुम्हाला सोडून दिलं, तुम्ही जर मला या ठिकाणी कारागृहात टाकलं नसतं आणि मला सोबत घेऊन गेले असते तर न जाणो माझं बोट कटेल नाही, माझं शरीर सगळं असं तंदुरुस्त आहे, तुम्हाला सोडून दिलं असतं आणि मलाच कापलं गेलं असतं बरं का, आहे का नाही? म्हणून मला येतं असं आलं, भोगतो न घडे संचिता वाचून करावे ते मनी समाधान, म्हणून मनी मानू नये खेदू, म्हणावा गोविंदू वेळोवेळा विठ्ठल विठ्ठल.